खासदार निलेश लंकेंनी घेतली गुंड गजा मारणेची भेट. गुंड मारणेकडून लंकेंचा सत्कार. याआधी पार्थ पवारांनी सुद्धा घेतली होती भेट. नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता. खासदार व्हायची इच्छा आहे पण चान्सच नाही, भुजबळांनी व्यक्त केली खंत. तर भुजबळ नाराज नाहीत, अजित पवारांची प्रतिक्रिया. तर अपमानाचा बदला घ्या, वडेट्टीवारांचा भुजबळांना सल्ला. लोकसभेच्या निकालावरून मोदी आणि भाजपला संघाच्या कानपिचक्या. अहंकारी मोदींचा विजय रथ दोनशे एक्केचाळीस वरती रोखणं हाच श्रीरामाचा न्याय, आरएसएसचे नेते इंद्रेश कुमार यांचं वक्तव्य. वक्फ बोर्डाला दहा कोटींचा निधी देण्यावरून संघ आणि विश्व हिंदू परिषदेची भाजपवरती नाराजी. निधी तातडीनं रद्द करण्याची मागणी. तर वक्फ बोर्डाला निधी देण्यामागे मजबुरी काय, विश्व हिंदू परिषदेचा सवाल. जरांगेंचं राजकारण देवाणघेवाणीतून, शंभर कोटी घेतल्याचे आरोप. जरांगेंच्या जवळच्या लोकांसह शंभूराज देसाईंची चौकशी करा, लक्ष्मण हाकेंची मागणी. शरद पवारांनी ठरवल्यास महाविकास आघाडीमध्ये पहिली महिला मुख्यमंत्री होऊ शकते, आमदार रोहित पवारांचं मोठं विधान. सुप्रिया सुळेंच्या मुख्यमंत्री पदाच्या दावेदारीच्या चर्चांना उधाण. महाविकास आघाडीची उद्या वायबी सेंटरमध्ये महत्त्वाची पत्रकार परिषद. शरद पवार, उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष. अमरावती Nagpur महामार्गावरती तणाव, मदत मिळेपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही, धामणा ग्रामस्थांची भूमिका.